शेतकऱ्यांनो, तुम्हाला घेवडा पिकाच्या तीन अवस्था माहीत असणं खूप आवश्यक आहे बरं का. आज या ठिकाणी हे पाहत असाल तर या ठिकाणी मी सुरुवातीलाच घेवडा पेरलेला आहे. याच्या अगोदर मी घेवडा हे पीक घेतलेलं नव्हतं. तर मी आतापर्यंत याला बघा, मला वाटतं याची वाढ माझ्या माहितीनुसार समाधानकारक झालेली आहे. तर मी याचा अभ्यास करत असताना सुरुवातीला असा अभ्यास या ठिकाणी झाला की याला स्वतःचं नत्र स्वतः तयार करता येत नाही आहे. त्यासाठी याला बघा नत्र देणं खूप आवश्यक होतं. तर त्यामुळं मी याला आतापर्यंत बघा दोनदा नत्र दिले. एकदा म्हणजे शिल्लक होतं आपल्याकडं खत, ते या ठिकाणी फेकलं आणि फेकल्यानंतर त्या ठिकाणी लगेच पंधरा मिनिटांनं पाऊस आला होता, त्यामुळं ते लगेच त्या पानावर राहिलं नाही, काही नाही. नत्र देताना काळजी घ्यायची की जर तुम्ही युरिया आणलेला असेल आणि तो जर दाणेदार असेल ना तर त्या ठिकाणी फेका, म्हणजे तो पानावर राहणार नाही आहे. पण ती जात अशी आहे बघा, नुसती हवा जरी लागली ना तरी ती चिकट होतं, ते पानावर शंभर टक्के चिटकून बसतं. त्यामुळे ते टाकत असताना एकतर पाणी तरी द्यावं लागेल, नाही तर पाऊस तरी यावं लागेल. तर माझं योगायोगानं साधून गेलं, कारण की पाऊस आला त्यामुळं ते म्हणजे कुठल्याही पानावर चिटकून राहिलं नाही आणि त्याचा काही अपकार आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही आहे. आणि त्यानंतर दुसरी फवारणीच्या वेळेस मी लवकरच दिलं, का कारण की मी सुरुवातीला पेरताना नत्र दिलं नव्हतं, त्यामुळं लगेच नॅनो नवीन जे आलेलं आहे नॅनो युरिया, तर ते आणलं आणि ते साठ मिलीप्रमाणे या ठिकाणी याला फवारलेलं आहे. आणि आता मला वाटतं याची वाढ समाधानकारक आहे. आणि आता बघा दहा दिवसानंतर आता याला कुठं कुठं फुल दिसायला चालू होणार आहे. तर फुलाच्या अवस्थेमध्ये कुठली फवारणी करायची याबद्दलसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की मी या बघा एक गोष्ट या ठिकाणी केली, बऱ्याच तज्ज्ञ लोकांशी चर्चा केल्यानंतर स्वस्तातल्या स्वस्त औषधातून हे पीक घेता येतं याची माहिती या ठिकाणी मी घेतलेली आहे. आणि त्यानुसार मी माझ्या शेतकऱ्यांनासुद्धा आता या ठिकाणी पहिली फवारणी करत असताना मी याच्यामध्ये एक कीटकनाशक घेतलं बघा, आलिका म्हणून मी घेतलं, ते थोडंसं चांगलं आहे बघा, नंबर एक वाटलं मला, आलिका म्हणून ते घेतलं. त्यानंतर सुरुवातीच्या फवारणीमध्ये एकोणीस एकोणीस एक टाकलं आणि आणि त्याच्यानंतर बुरशीनाशक घेतलं बघा, साप घ्या, रोको घ्या, म्हणजे जे चांगलं आहे ना त्याचं म्हणजे चांगले रिझल्ट असलेलं एखादं बुरशीनाशक घ्या. अशा तीन प्रकारची औषधं घेऊन जर तुम्ही फवारणी केली ना तर शंभर टक्के चांगल्या प्रकारचे होतं. आणि एकोणीस एकोणीसनं काय होतं माहिती आहे का, वाढ बी चांगली होते, फुटवा बी होतो बघा. माझ्या याला फुटवासुद्धा चांगला झालेला या ठिकाणी तुम्हाला ते म्हणजे लगेच दिसून येतं. या ठिकाणी आपण जर पाहायचं झालं तर या ठिकाणी बघा या झाडाचं ऑब्झर्वेशन जर जरी केलं ना तरी आपल्याला या ठिकाणी बघा दिसून येईल फुटवे वगैरे हे ते एकदम छान झालेले आहेत. हे विषय पहा, फुटवा वगैरे झालेला आहे. हे हे पहा फुटवे वगैरे एकदम नंबर एक. आता हे या मोबाईल इतका भारी नाही आहे माझा, त्यामुळे या ठिकाणी तो तुम्हाला दिसणार नाही आहे. पण अशा प्रकारे म्हणजे हे मी सांगतोय म्हणजे कसं, मी एक शेतकरी आहे बघा, मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही आहे. अतिशय मला चांगल्या प्रकारचं याची हाईट ही दिसून आलेली आहे आणि फुटवाही दिसून आलेली आहे. आज मला वाटतं या प्लॉटला पेरून झालेले आहे तर वीस दिवस, तर वीस दिवसाचा प्लॉट अतिशय समाधानकारक वाटतोय मला. आता बघूया आणखीन आता, आणि त्यानंतर सेकंड फवारणी करत असताना मी तुमच्याशी नक्कीच चर्चा करणार आहे आणि त्यानुसार काय काय फवारायचे स्वस्तात स्वस्त औषधं. कारण की या बघा, मला काही यातून पैसे भेटतात वगैरे काही नाही आणि तुम्हाला सांगावं असं मला काही मग समजा याच्यावर काही बंधनही नाही आहे, पण थोडंसं मला शेतकरी मी आहे आणि शेतकऱ्याचा फायदा जर होत असेल ना तर या माध्यमातून मी तुमच्याशी संपर्क साधून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी ज्यांना पटेल त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटेल त्यांनी सोडून द्या.